मानसशास्त्राची व्याख्या काय आहे? तर मानसशास्त्र म्हणजे वर्तन आणि मानसिक प्रक्रियेचे शास्त्र अशी व्याख्या होय. मानसशास्त्र म्हणजे वर्तन आणि मानसिक प्रक्रियेचे शास्त्र. मग आता बघूयात आपण मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या काही व्याख्या. तर मॅकडुगल काय म्हणतात बघा. मॅकडुगल म्हणतात, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोण करतात? मॅकडुगल. सायन्स ऑफ माइंड, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते शास्त्र. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र सायन्स ऑफ माइंड असे कोण म्हणतात? मॅकडुगल. मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय. ही ही व्याख्या मॅकडुगल यांनीच केली आहे. मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय. पुढे बघा, विल्यम वुंट काय म्हणतात? बोधावस्थेचे शास्त्र. विल्यम वुंट काय म्हणतात? बोधावस्थेचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. पुढे बघूयात ॲरिस्टॉटल काय म्हणतात. ॲरिस्टॉटलच्या मते आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र आहे. आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र. मॉर्गन किंग आणि शॉबिन्स काय म्हणतात? तर मानव आणि मानवेतर प्राण्याच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. पुढे सिगमंड फ्राईड बघा काय म्हणतात. अबोध अवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र. अबोध अवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र.